Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
सम्यक कर्मांत शारीरिक कर्म. शारीरिक कर्म देखील शुद्ध हवे. वाणीप्रमाणे शारीरिक कर्माचीही शुद्धता समजण्यासाठी आपल्याला दूषित कर्मे कोणती हे समजावून घेतले पाहिजे, म्हणजे आपण त्यापासून दूर राहू शकू. अशुद्ध कर्मे म्हणजे जिवंत प्राण्यांची हत्या, चोरी, व्यभिचार, नशापाणी की ज्यामुळे माणूस आपली सारासार बुद्धी गमावून बसतो व आपण काय बोलतो, कसे वागतो याची त्याला शुद्ध राहत नाही. या चारही गोष्टी सोडल्या तर जी कर्मे राहतात ती सर्व शुद्धच राहतात. ती सारी सत्कर्मेच आहेत. सम्यक कर्मे ही देखील नकारात्मक संकल्पना नाही. सम्यक कर्मे आचरणाऱ्याचे वर्णन करताना भगवान बुद्ध म्हणतात, जो तलवार व दंड बाजूला ठेवून शांततेच्या मार्गाने कुणालाही इजा न करता सर्वांवर दयाच करतो, जगातील सर्व प्राण्यांचे भले अपेक्षितो, चोरीपासून दूर असतो आणि जो स्वतः अतिशय शुद्ध आचरण करतो तोच सम्यक कर्म आचरणारा. शील. संसारी सर्वसामान्य जीवन जगण्यासाठी सम्यक वाणी व कर्म अवलंबिण्यासाठी खालील 5 नियम पाळणे आवश्यक आहे. महत्त्वाच्या पायऱ्या आहेत. दुसऱ्याच्या किंवा आपल्या अहितापासून आपणास सुरक्षित ठेवण्याचा हा एक व्यवहार्य तोडगाच आहे. 1. कोणत्याही सजीव प्राण्याची हत्या न करणे. 2. चोरी न करणे. 3. व्यभिचार न करणे. 4. खोटे न बोलणे. 5. कोणत्याही प्रकारचे नशापान करणे. वरील पाचही नियमांचे काटेकोर पालन करणे हे धर्माचरण करणाऱ्यांसाठी फारच आवश्यक आहे. आपल्या आयुष्यात कधी कधी दैनंदिन व्यवहार थांबवून कदाचित थोड्या दिवसांकरिता किंवा एक दिवसाकरिता का होईना मनाच्या शुद्धीकरणासाठी किंवा मुक्तीसाठी काम करण्याची संधी येते. अशावेळी मोठ्या निष्ठेने धर्मपालन करण्याची जरुरी असते.
आणि म्हणूनच नेहमीपेक्षा आपला आचारविचार जरा काळजीपूर्वकच व्हावा लागतो. स्वतःच्या शुद्धीकरणास मारक ठरतील अशा गोष्टी ह्या वेळी टाळणे जास्त महत्त्वाचे असते व म्हणूनच अशा वेळी 5 ऐवजी 8 नियमांचे पालन करावयाचे असते. त्यात पहिल्या 5 नियमांमध्ये एक बदल केला जातो. तो म्हणजे केवळ व्यभिचारापासून दूर राहण्यापेक्षा संपूर्ण ब्रह्मचर्य पाळले जाते. त्याचबरोबर अवेळी म्हणजे दुपारी 12 नंतर अन्न ग्रहण करू नये. कोणत्याही प्रकारची शरीर सजावट वा मौजमजा, करमणूक व आरामदायी विलासी शय्या टाळावी. ब्रह्मचर्य व इतर नियमांमुळे स्वनिरीक्षणासाठी लागणारी मनाची शांती व जागरूकता वाढण्यास व तिचे पोषण होण्यास मदत होते. तसेच बाह्य गोष्टींमुळे होणाऱ्या शांतताभंगापासून मनाची सुटका होते. या 8 नियमांचे पालन फक्त निष्ठेने धर्म साधनेच्या वेळीच होणे जरुरीचे आहे. नंतर आपल्या दैनंदिन जीवनात सदाचारासाठी सांगितलेले 5 नियम पाळणे पुरेसे आहे. ज्यांनी घरादाराचा त्याग करून एकांतवास किंवा भिक्षू व भिक्षुणीचे जीवन पत्करले आहे त्यांच्यासाठी हे नियमपालन 8वरून 10वर जाते. पहिल्या 8 नियमांखेरीज त्यांनी अर्थार्जन करू नये, कोणत्याही कामासाठी पैसे घेऊ नयेत, भिक्षेवरच आपला उदरनिर्वाह करावा, म्हणजे आपल्या स्वतःसाठी व समाजाच्या फायद्यासाठी आपला संपूर्ण वेळ ते मनाच्या शुद्धीसाठी देऊ शकतील. 5, 8 वा 10 नियमांचे पालन म्हणजे काही निरर्थक रूढी नाही. त्या भगवान बुद्धांची शिकवणूक पाळून पुढे जाण्याच्या ख्या अर्थी अतिशय महत्त्वाच्या पाया आहेत. दुसऱ्याच्या किंवा आपल्या अहितापासून आपणास सुरक्षित ठेवण्याचा हा एक व्यवहार्य तोडगाच आहे. सम्यक उपजीविका. आपल्या सर्वांना उदरनिर्वाहासाठी कोणत्या ना कोणत्या योग्य मार्गाचा अवलंब करावयास पाहिजे. योग्य उपजीविकेची 2 मोजमापे आहेत. एक म्हणजे ती दुसऱ्याला कोणत्याही प्रकारची इजा पोहोचवणारी नसावी, म्हणजेच तिच्यामुळे वर सांगितलेल्या पहिल्या 5 नियमांचा भंग होता कामा नये. इतकेच काय, पण आपण असा कोणताही व्यवसाय निवडू नये की त्यामुळे इतरांना वरील 5 नियम मोडण्यास प्रोत्साहन मिळेल व त्यापासून त्यांची हानी होईल. आपल्या उपजीविकेच्या मार्गाने प्रत्यक्ष वा अप्रत्यक्ष दुसऱ्याला इजा होता कामा नये. म्हणजे ती उपजीविका ज्यात माणसांची किंवा अन्य प्राण्यांची हत्या करावी लागते ती सम्यक उपजीविका होऊच शकत नाही. इतकेच काय, पण दुसऱ्याने मारलेल्या प्राण्यांची हाडे, मांस, कातडी किंवा अन्य भाग यांची विक्रीही योग्य ठरत नाही, कारण ती दुसऱ्याने केलेल्या अयोग्य कर्मावरच आधारित असते.
दारूची किंवा इतर मादक पदार्थांची विक्री कितीही फायद्याची असली व आपण स्वतः त्यापासून दूर असलो तरी ती दुसऱ्यांना व्यसनाधीन करण्यास प्रवृत्त करते व त्यांना हानिकारक असते, म्हणून सम्यक उपजीविका होऊ शकत नाही. जुगाराचा अड्डा चालवणे आर्थिकदृष्ट्या खूप फायद्याचे असेलही, परंतु तेथे येणाऱ्यांचे मात्र नुकसानच होते. विष किंवा शस्त्रे, मारक हत्यारे, दारुगोळा, बॉम्ब, दूर पल्ल्याची शस्त्रे यांचाही व्यवसाय खूप पैसा मिळवून देत असेलही, पण तो हजारो लोकांची शांती व समन्वय बिघडवतो व त्यामुळे सम्यक व्यवसाय होऊ शकत नाही. ज्या कर्मामुळे लोकांचे उघड उघड नुकसान होणार नाही, पण त्यामागे मनाची प्रेरणा चांगली नसेल, शुद्ध नसेल, तर असे काम सम्यक उपजीविकेत येणार नाही. उदा. एखादा चांगला डॉक्टर आहे, पण तो एखादी मोठी साथ यावी व मला भरपूर पैसा मिळावा अशी इच्छा करतो. एखादा व्यापारी साठेबाजी करून किंवा दुष्काळ पडून माझा माल चढ्या किमतीत विकला जावा अशी इच्छा करतो. या सम्यक उपजीविका होऊ शकत नाही. आपण प्रत्येकजण समाजाचे घटक आहोत. आपण समाजाची बांधिलकी मानून काही कामे करतो, कोणाची तरी गरज पूर्ण करतो व आपला निर्वाह भागवीत असतो. भिक्षू किंवा घरादाराचा त्याग केलेला संन्यासी सुद्धा आपल्या मनाचे शुद्धीकरण करून आध्यात्मिक प्रगती साधून आपले व समाजाचे हित साधतो. यांना देखील समाजाकडून भिक्षा व माधुकरी मिळते. पण जर त्याने आपल्या शक्तीचा दुरुपयोग करून समाजाची फसवणूक किंवा दिशाभूल केली, लोकांना चमत्कार वगैरे दाखवून आपल्या आध्यात्मिक उन्नतीचे वृथा प्रदर्शन केले, तर ती देखील सम्यक उपजीविका म्हणता येणार नाही. आपल्या कामाबद्दल मिळणारा मोबदला आपण आपल्या कुटुंबियांच्या भरण पोषणासाठी वापरतो. त्यातील जास्तीचा भाग, ते शक्य नसेल तर कमीत कमी काही भाग समाजाकडे परत गेला पाहिजे. समाजात जे कमी सुदैवी लोक आहेत त्यांच्या उपयोगी पडला पाहिजे. समाजातील एक उपयोगी घटक होऊन आपण आपल्या व समाजाच्याही उपयोगी पडावे या प्रेरणेने केलेली सर्व कामे सम्य उपजीविकेत येतील. भवतु सब मंगलम. साधु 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 साधु.